हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आयुष्य जरी एक दिवसाचे, काम त्याचे लाख मोलाचे. सुखदुःखात असतो सोबती, फुलांची ही थोर महती. घेऊ शिकवण आपण फुलांकडून, सुखदुःख वाटून सर्व मिळून. आयुष्यात असेल आपल्याही सुगंध, दृढ होतील ऋणानुबंध. आलेले मार्गदर्शक प्रमुख पाहुणे यांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. कृपया त्यांनी या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करावा अशी मी त्यांना संचालक यांच्या वतीने विनंती करतो. प्रथम माजी उपसभापती पंचायत समिती कन्नड माननीय श्री सुनील भाऊ निकम यांचा सत्कार या ठिकाणी नाना सर हे या ठिकाणी करत आहे. मी त्यांनी विनंती करतो की त्यांनी कृपया सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करावा. तुम ऊपर जाओ, बस ऊपर. हाँ जाओ जाओ, जा तुम्ही तिथून द्या, तुम्ही जा ऊपर. सर फ्लावर देना उसके शाल के साथ फ्लावर देना. हाँ ठीक, हाँ हो गया है ना, है ना, ले लो, उधर उधर जाओ. यानंतर सुभाष काळे, जिल्हा सरचिटणीस भाजप यांचा सत्कार या ठिकाणी काळे सर या ठिकाणी करतील. यानंतर जेहूरचे केंद्र प्रमुख BC sir यांचा सत्कार या ठिकाणी संचालक श्री संदीप पवार सर या ठिकाणी करतील.
तुमच्या केंद्र प्रमुख BC sir, BC Pawar sir, केंद्र प्रमुख,
पूर्ण नाव घेतलं ना
ते तालुका अध्यक्ष कन्नड यांचा सत्कार या ठिकाणी किशोर खैरनार हे या ठिकाणी करतील. यानंतर जी काही पंच कमिटी आहे, प्रोफेसर भानुचे KL यांचा सत्कार या ठिकाणी किशोर खैरनार हे या ठिकाणी करतील. यानंतर कुराडे भगवान शिवानंद प्रोफेसर या ठिकाणी यांचा देखील सत्कार श्री संचालक संदीप पवार सर या ठिकाणी करतील. स्पेशल ओळख करून घ्या, स्पेशल ओळख. यानंतर बनकर BN sir सहशिक्षक तांदुळवाडी यांचा देखील सत्कार या ठिकाणी किशोर खैरनार हे या ठिकाणी करतील. यानंतर जे काही पंच कमिटी आहे त्यामध्ये अरुण अप्पाराव थोरात या ठिकाणी यांचा सत्कार नानासाहेब सर या ठिकाणी करतील. या ठिकाणी संचालक श्री संदीप पवार सर यांचा सत्कार नाना सर या ठिकाणी करतील. नाही नाही, घेऊन टाका, घेऊन घ्या, घेऊन घ्या. या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक साईराज इंग्लिश स्कूल चे संचालक संदीप पवार सर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर स्वराज्य नागरी पत संस्थेचे जे काही चेअरमन आहे किशोर आबा खैरनार यांचा सत्कार देखील संदीप पवार सर या ठिकाणी करतील. यानंतर जी काही पंच कमिटी आहे त्यामध्ये प्रोफेसर डॉक्टर भानुके KL इतिहास विभाग, शिवाजी महाविद्यालय कन्नड 2001 पासून आतापर्यंत सांस्कृतिक विभागाचे विभाग प्रमुख. सरांनी कृपया उभं राहायचं आहे की जेणेकरून आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना या ठिकाणी आपली ओळख पटेल. सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालयातर्फे आयोजित सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचे ते अध्यक्ष म्हणून त्यांनी भूमिका पार पाडलेली आहे. आतापर्यंत 2500 पेक्षा जास्त कार्यक्रमाचं सूत्रसंचालन त्यांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानेश्वर अशा व्यक्तिचरित्रावर आतापर्यंत 1000 पेक्षा जास्त भाषणं त्यांनी केलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ युवक महोत्सव गेल्या 14 वर्षापासून संगीत आणि महाराष्ट्राची लोककला म्हणून सर्वोत्कृष्ट संघाचा पुरस्कार, संघप्रमुख म्हणून पुरस्कार लगातार शिवाजी महाविद्यालय मिळालेला आहे त्यांना. आतापर्यंत संगीत क्षेत्रात इंडियन आयडल राहुल खरे, महाराष्ट्राचे लोककलावंत गायक कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज भवर, सती जोगदंड अशी वेगवेगळी TV star जे काही कलावंत हे त्यांचे सक्सेस विद्यार्थी आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा 500 पेक्षा जास्त वक्तृत्व स्पर्धेचे त्यांनी या ठिकाणी परीक्षण केलेलं आहे. गेल्या 25 वर्षापासून वरिष्ठ महाविद्यालय प्राध्यापक म्हणून त्यांचा अनुभव या ठिकाणी आहे. यानंतर जे काही दुसरे परीक्षक आहेत श्री भगवान कुऱ्हाडे यांना या ठिकाणी जे काही MA B.Ed त्यांचं शिक्षण आहे. त्यानंतर श्री सरस्वती भुवन प्रशाला छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमिक शिक्षकपदी ते कार्यरत आहेत. 17 वर्षापासून मराठी व भूगोल या विषयाचे अध्यापन ते या ठिकाणी करतात. सरस्वती भुवन शिक्षण संस्थेतर्फे चालवल्या जाणाऱ्या सरस्वती भुवन मासिक पत्रिकेत शहर प्रतिनिधी म्हणून त्यांनी या ठिकाणी काम करण्याचा अनुभव केलेला आहे. सरस्वती भुवन पत्रिकेसाठी मार्गदर्शनपर विविध लेख त्यांचे या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत. छंद वक्तृत्व, वाचन, लेखन असा त्यांनी आपला छंद या ठिकाणी जोपासला आहे. यानंतर अरुण अप्पाराव थोरात जे काही परीक्षक आहेत, कवी, पत्रकार, गडकिल्ले, मोडी लिपीचे अभ्यासक असा या ठिकाणी त्यांचा जो काही प्रवास आहे तो ग्रामीण भागातून सुरू झालेला आहे आणि अतिशय प्रसिद्धी ग्रामीण भागातील जे काही व्यक्तिचित्र ते या ठिकाणी अतिशय मार्मिक शब्दात या ठिकाणी रेखाटतात. 2000 पासून पत्रकार क्षेत्रात त्यांचा दैनिक सकाळ, दैनिक सामनामध्ये बातमीदार म्हणून काम केलेलं आहे. सध्या दैनिक दखनी स्वराज्य कन्नड तालुका प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी ते कार्यरत आहेत. 340 कवितांचे लेखन, लवकरच रानवाटा हा कविता संग्रह प्रकाशित होतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नाशिक, अखिल भारतीय मराठी विद्रोही साहित्य संमेलन अंमळनेर, छत्रपती संभाजीनगरमध्ये निमंत्रित कवी म्हणून त्यांचा या ठिकाणी सहभाग आहे.
छंदोगात्मय साहित्य सन्मान 2019 पुणे, नक्षत्र काव्य सन्मान 2022 ओझर, स्वर्गीय मालतीबाई पवार पत्रकारिता सन्मान 2023 धुळे. या ठिकाणी 2017 पासून राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान कळंकीच्या वतीने दरवर्षी आयोजित वक्तृत्व स्पर्धेचं या ठिकाणी परीक्षक म्हणून ते या ठिकाणी असतात. सचिव भाषा साहित्य संस्कृती संशोधन परिषद कन्नड याचे ते या ठिकाणी सचिव आहेत. त्यानंतर आहेत बनकर BN sir, जिल्हा परिषद तांदुळवाडी या ठिकाणी अतिशय या ठिकाणी ते आदर्श शिक्षक आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये जे काही शालाबाह्य उपक्रम जो काही असेल त्यामध्ये त्यांचं या सर्व या ठिकाणी परिसरामध्ये त्यांचं या ठिकाणी नाव आहे. आणि खरं तर म्हणलं ते माझे देखील शिक्षक आहे, त्याच्यामुळे माझ्या इतकी जाण त्यांची कोणाला नाही. म्हणून त्यांनी जे काही आज जे काही माझ्यातली जे वक्तृत्व स्पर्धा आहे तसेच आपल्या सर्वांमध्ये असे बालगोपाळांमध्ये जे काही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व स्पर्धेचं तसेच शिक्षणेतर कार्यक्रमाचं त्यांनी प्रात्यक्षिकाद्वारे म्हणजे बरेच विद्यार्थी या समोर आणण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. असे हे महान परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे. त्यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
पालकांचं पालकांना घ्यायचं आणि त्यांचे सगळ्यांचं स्वागत. पालक आणि शिक्षक जे आले ते समोर बोलू.
जे काही विद्यार्थ्यांसोबत जे काही पालक तसेच शिक्षक आलेले आहे त्यांचा देखील या ठिकाणी संस्थेच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. कृपया त्यांनी तो स्वीकारावा. हो, 5 मिनिटं. हो, नाही लगेच लगेच.
5-5 2-2 मिनिटात घ्या.
सर नाव सांगा.
हो हो आहे.
सेकंडच्या ह्याच्यापासून सुरुवात करा.
ठीक. जयराम खाडे शिक्षक, खरज, तालुका वैजापूर, त्यांनी कृपया समोर यायचं आहे. विनीत नरेंद्र देशपांडे, त्यानंतर भगवान पवार सर Jehur, संतोष यशवंत अकोलकर, साईशा योगेश आहेर. मॅडम सत्कार करायला.
त्यानंतर गौरव शरद पवार, दिलीप चंद्रभान तुपे, उद्धव बाबासाहेब पवार, महाराजा सयाजीराव गायकवाड माध्यमिक विद्यालय कन्नड, पोपट आसाराम चव्हाण, बापूसाहेब अण्णा पवार, लक्ष्मण पुंडलिक दलाल, अरुण गोपीनाथ आढाव. या ठिकाणी मॅडमचा सत्कार संचालक या मॅडमच्या हस्ते यांचा सत्कार झालेला आहे. योगेश जयराम चव्हाण, सर्जेराव कडुबा पवार, अमोल बाबूराव दांडेकर, काशीनाथ फकीरराव राऊत, नईम महबूब शेख, अझहर लियाकत शेख, नईम महमूद पटेल, विजय तुकाराम टकले, डॉक्टर राजेंद्र बापू पाटील, गजेंद्र बापू पाटील, नंदकिशोर साळुंके, श्री गोस्वामी AD, Shri Vineet Narendra Deshpande. Okay. हो,
शेती काका बोला. शेती काका. हां, शेती काका.
जे पालक कृपया नाव राहिलेलं असेल त्यांनी कृपया समोर येणे. मच्छिंद्र थेटे,
इकडचे एक आहे आपले प्रकाश थेटे सर,
कलंकित प्रकाश थेटे सर. हां, जे काही कळंकीचे जे काही पालक आलेले आहे थोरात, त्यांनी कृपया देखील समोर यायचं आहे.
किरण थोरात, बापू थोरात.
किरण थोरात, बापू थोरात. पहिले वयोगट पहिले वयोगटाची वही आणा ना, लगेच चालू करायला. हे कसं आहे हे भगवान कुराडे सर, हे बनकर सर, हे भगवान कुराडे सर.
संदीप संदीप मते.
संदीप भाऊ मते यांनी देखील कृपया समोर यायचं आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो. ठेवलं पॅडला लावून काय करा. ठीक आहे.
हा ना, इकडं
तिला बोलवा. या दोन.
ये इथं बसले.
ज्या महिला प्रतिनिधी राहिल्या असेल त्यांनी देखील कृपया समोर यायचं आहे. या.
दोन किशोरचे पालक.
जे काही पिशोरचे जे काही पालक आलेले आहेत त्यांनी देखील कृपया समोर यायचं आहे.
सर.
वाचन हे पेरणं असतं तर लिहिणं म्हणजे उगवणं. उगवण्याची चिंता करीत बसण्यापेक्षा पेरणी सुरू करा. एक दिवस तुमचं उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी घेऊन जातील. अशा या मानसाने या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कृपया सत्कारासाठी समोर यायचं आहे. ते विद्यार्थी बोलू विद्यार्थी.
सर.
संतोष निकम पत्रकार.
हॅलो,
एकच
एक माईक वर द्या. हॅलो, या ठिकाणी प्रोफेसर डॉक्टर भानुसे KL या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
Hello, hello,
मी सरांना विनंती करतो की कृपया त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोला.
hello, hello.